जायचं ना अलीकडेच एक दोन घरांना भेटू.
पूर्ण वरून चालू सगळं तो पूर्ण निघाला. भिंतीमुळे वाचलं.
वाचलं वाचलं.
जुनी घरं गेली.
सगळ्यांनी आता किती
आपण आज फलटण तालुक्याचा पूरस्थितीचा आपण दौरा केला आहे.
आज दिवसभर आमदार साहेबांनी, संजू बाबा आणि महेंद्र, आम्ही सगळेजण फिरतो सगळ्या भागामध्ये. विशेषतः शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ओढ्यांनी आपलं पात्र बदलून शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि नॅशनल हायवेची काही कामं झालेली आहेत. तिथं राजुरी गावामध्ये, बरड गावामध्ये विशेषतः चांगलाच फटका गावाला बसलेला आहे. कारण का जिथं जिथं पाण्याला आउटलेट पाहिजे होतं नाल्यांना, तिथं योग्य रीतीनं आउटलेट न दिल्यामुळं मोठ्या प्रमाणावर नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे. शेतीचं नुकसानही प्रचंड प्रमाणात झालेलं आहे. प्रशासनाबरोबर आम्ही दोघांनी चर्चा केल्यानंतर प्रशासन आपले पंचनाम्याची कामं युद्ध पातळीवर सुरू केलेली आहेत. आम्ही शासनाकडे मागणी करून जास्तीत जास्त नुकसान भरपाई फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना, विशेषतः फलटण शहरातील नागरिकांना जे नदीचे काठला आहेत या सगळ्यांना नुकसान भरपाई कशी जास्तीत जास्त मिळवून देता येईल आणि कायमस्वरूपी उपाययोजना कशा निर्माण करता येतील या दृष्टिकोनातून शासनाला विनंती करणार आहे. खेडेगावातून बऱ्याच ठिकाणी ब्रिजेसचं नुकसान खूप झालेलं आहे. म्हणजे अनेक गावांचा एकामेकाशी संपर्क तुटलेला आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठे ब्रिजेस बांधण्याच्या दृष्टिकोनातून मागणी शासनाकडे करणार आहे.
आपण स्थानिक प्रशासनाला साहेब काय नक्की निर्देश दिले किंवा काय सूचना दिल्या?
तहसीलदार साहेबांना सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर पंचनामे करावेत. ज्या गावातून कमी नुकसान झालेलं आहे तिथले अधिकारी उचलून पुल आउट करून ज्या भागात जास्त नुकसान झालेलं आहे तिथले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावे या दृष्टिकोनातून नियोजन करावं. आणि जिथं जिथं पूल वाहून गेलेले आहेत, जिथं पूल मोठे करायला लागतील, नॅशनल हायवेचे जे विषय आहेत ते सगळे विषय रेकॉर्डवरती आणायला सांगितलेले आहेत त्यांना, जेणेकरून शासनाकडे मागणी करताना त्याला काहीतरी पुरावा पाहिजे या दृष्टिकोनातून सूचना केलेली आहे.
फलटणच्या जनतेला काय आपण आव्हान करचाल या आपत्तीच्या प्रसंगी?
आपत्ती प्रसंगी सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी जनतेनं. प्रशासन काम करतंय आणि प्रशासनाला जे आव्हान करतंय त्या प्रशासनाला आपण साथ दिली पाहिजे आणि सहकार्याची भूमिका ठेवून राहिलं पाहिजे. नक्कीच प्रशासन योग्य ती कारवाई करून सगळी मदत करेल.
हा साहेब, आम्हाला सांगायचं तुम्ही मागं आलाय शूटिंगला.
कोणच नाही. 40 घरं आणि त्यात कुटुंब
लोकसंख्या 117 म्हणजे लहान मोठी धरून 117.
पूर्ण वाहून गेलं.
सगळं वाहून गेलं, काहीच राहिलं नाही. हाय असंच बाहेर
किती वेळात वाढलं पाणी?
हा?
पाणी किती वेळात वाढलं?
पाणी एक तासाभरातच वाढलं.
तासातच न्यूज तर खोल्या
एका तासात ते पत्रे रात पोचले बा.
निराधार आहे. त्यांना पत्रे द्यायला लागणार, त्यांचं पूर्णच
पत्रे मोठे.
हो, भांड सुद्धा राहिले, टाकी बिकी सगळं वाहून गेलं.
धान्य द्यायला लागेल.
ये पुढे.
हा.
टाकी बिकी गॅसची, भांडी, कपडे काहीच नाही.
सगळंच गेलं ना, म्हणजे काहीच राहिलं नाही. हाय असंच बाहेर निघालं.
हाय असं निघालो बाहेर काढला.
काहीच राहिलंच नाही घरात, तर काय करणार? असं झालं सगळं.
काय अंगाच्या कपड्याशी बाहेर निघालो, हाय असं सगळं गेलं.
पूर्णच पडले. हा, मग थोडीशी त्याची निवाराची व्यवस्था होय, तसे साहेब त्याला तातडीचे आपलं काय तातडीची
सांगितलं शिवना बोलली आधी निवारेच करून द्या हां,
हा, तेच की आधी काय बाहेर तरी जायचंच येणार बाहेर काय ते करायचं.
त्या सगळ्यांचीच करायला लागेल का?
सगळ्यांना.
ते आहे का?
म्हणजे ॲक्च्युली बिल्डर आणि पंतप्रधान आवास असं मिक्सचर केलं, बिल्डरला कमर्शियलला जागा द्यायची, त्यांचा हिस्सा जो आहे लाभार्थ्याचा तो त्यांना भरायचा. दुसरंच घर आहे त्याला मोक्याची जागा कमर्शियलला देऊन टाकायची, तिकडे काय कमवायची तिकडे.
फलटण शहरामध्ये आता आपत्तीजनक स्थिती चालू आहे. त्याची पाहणी करण्यासाठी आपले खासदार धैर्यशील पाटील, आपले माजी आमदार दीपकराव चव्हाण, माझे मित्र बेडकेसाहेब आणि मी स्वतः इथे आलेलो आहे. आमचं पूर्ण नियंत्रण आहे शहरावर आणि तालुक्यावर. कुठे काय चाललं ह्याची बरोबर खबर मिळते. आपल्याला कोणाला जर काही त्रास होत असेल, पाण्याचा काही प्रॉब्लेम झाला असेल, घर तुटलं असेल, फुटलं असेल, तर कृपा करून आमच्या संपर्कात राहा. योग्य ती मदत आपल्याला नक्कीच मिळेल आणि काळजी घ्या एवढी विनंती करतो.
ऐका ना, हे जी घर आहे ना, हा खांब आहे ना, तिथून जी बाधित व्हायला सुरुवात झाली आता आपण, आणि तिथे एक बाथरूम आणि भिंत होतं ना, ते भरायला आता दिवस गेला, सगळं बंद होतं. पप्पू भाई कुठलं पाणी नाही, ती
पाण्यात दाब.
हो. आता हे ज्यावेळेस पाणी अचानक शिरलं इथं, तिथं पाणी येत नाही, तर ह्या घरात गेले ना त्यावेळेस हे एवढ्या लेवलचं पाणी, कारण 2 महिना बाहेर काढायचं.